रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण बनवणार आहे 3 अंड्यापासून आज वेगळी अशी भन्नाट रेसिपी की ती तुम्ही कधी केली नसन आणि पाहिली नसन, अशा पद्धतीने आपण करणार आहे. बघा, एवढी छान लागते ना, खूप छान लागते. हे बघा, मी 3 अंडी घेतलेली आहेत, कढईत ठेवले, कढईत पाणी टाकले आणि त्याच्यात 1 चमचा मीठ टाकले. मीठ टाकायचं कारण म्हणजे अंडी आपली अगदी पटकनी उकडतात आणि सालं काढताना बी त्रास नाही, ती सालं काढताना बी पटापट निघतात. हे बघा, इथं 3 कांदे घेतलेले आहेत मी आणि ते 3 कांदे आपण चिरून घेऊया. त्याची आता मी साल काढून घेते पूर्ण, अगदी व्यवस्थित साल काढायची त्याची तिन्ही कांद्याची. छोटे छोटे कांदे, पण शक्यतो 3 कांदे लागायचे नाही आहे, त्यातले 2च यूज करणार आहे बघा मी. हे बघा, अशा पद्धतीने साल काढायची. आणि कोथिंबीर बी घेतलेली आहे बघा, कोथिंबीर बी आपल्याला बारीक एकदम कट करून घ्यायची आहे. आणि तसं जर म्हणलं तर अंड्याचे अगदी भरपूर प्रकार होतात, तर आपण करण तसे प्रकार होतात, असं नाही की त्याची भाजीच होती, भाजीच्या वितारीत वेगळं बी होतं. हे बघा, तिन्ही अंड्याचे मी साल काढून तिन्ही कांद्याचे मी साल आता पूर्ण काढून घेते बघा, आणि एकदम बारीक ते कट करून घ्यायचेत आपल्याला. आणि मैत्रिणी, तुम्ही कसं आहे आता माझ्या अशा रेसिपी बघत जा आणि बघत जा, कुठून बघता ते मला सांगत जा, अगदी छान छान रेसिपी. आणि कसं आहे, मला शेतीतला वेळ भेटून मी तुम्हाला रेसिपी दाखवीत असते. हे बघा, कांदा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर बी चिरून घेतलेली आहे. आपली अंडी उकडली का आपण बघू, अंडी उकडलेली आहे बघा, पूर्ण पाणी बी आटले. आता ती जरा धुवून थंड पाणी ओतून घेऊया आणि सोलून घेऊया. आणि असं मीठ टाकलं की अगदी अंडी एकदम पटकनी सोलतात बघा, अशी त्याचे वरचे कवचे वगैरे निघत नाही अंड्याचे, अगदी पूर्ण व्यवस्थित साल अशी निघती, जास्त तुकडे बी होत नाही त्याचे. हे बघा, अशा पद्धतीने. अजून जरा गरम आहे, थोडंसं थंड पाणी त्यात मी ओतते. हे बघा, तिन्ही अंडी मी सोलून घेतलेली आहे. आता ही आपण अंडी आपली बटाटे किसायची किसणी असती, मी ही अंडी तिन्ही किसून घेणार आहे त्या किसणीने.
आता तुम्हाला अजूनही नसेल कळालं की मी काय करणार आहे त्या 3 अंड्यांपासनं. खूप अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहे बघा आणि खूप चव त्याची अप्रतिम लागती. आणि तुम्ही अशी कधी केली बी नसन, एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. हे बघा मी पूर्ण त्याचं आता पूर्ण आपल्याला ते अंडं, आणि अंडं जास्त गरम आहे ना त्याच्यामुळं माझ्या हाताला चटके बसतात. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ती अंडी किसून घ्यायची. हे बघा तिन्ही अंडी मी किसून घेतलेली आहे, अगदी छान. आणि आता हे बघा इथं बेसन पीठ घेतलं एका वाटीत आणि एक चमचा तांदळाचा, छोटा चमचा आहे, आपण त्याच्यात तो टाकायचा आहे बघा. अजून नकळत थोडंसं टाकते आणि थोडंसं बेसन पीठ टाकते. आणि ह्या कांदा आणि कोथिंबीर ही बी आपल्याला त्याच्यात टाकून द्यायची बघा. तुम्ही जर माझ्या ह्या व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच मला एक लाईक सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि माझे छान छान व्हिडिओ बघत जा. हे बघा मी आलं लसणाची पेस्ट ही टाकलेली आहे त्याच्यात आणि आलं लसणाची पेस्ट आहे ना मी घरीच तयार करून ठेवलेली आहे बघा, कारण की आपल्याला दरवेळेस लसूण आणि आलं घ्यायची गरजच नाही लागत. याच्यात चवेपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपण चवेप्रमाणे इथं मसाले ॲड करणार आहे बघा. धना पावडर टाकलेली आहे, मटन मसाला बी टाकला, हळद टाकली थोडीशी आणि इथं थोडासा खायचं तिखट मसाला टाकलेला आहे, कारण की मी हिरवी मिरची वापरलेली नाही आहे. आणि तुम्हाला जर वापरायची असेल तर वापरू शकता, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे, हिरव्या मिरचीत बी करू शकता. आणि बघा आता पिठातही मी थोडंसं मीठ टाकून घेते. आणि थोडीशी हळद टाकायची याच्यात पिठात आणि आपल्याला ते पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे बघा. पूर्ण आणि संपूर्ण व्यवस्थित मी अगदी ते पीठ आहे ना एकदम व्यवस्थित मिक्स होणार आहे, हात घालायची काही गरजच नाही पडत आपल्याला. आणि यानी कसं आहे गठुळ्या बिठुळ्या राहत नाही, अगदी व्यवस्थित सगळं मिक्स होतं आहे. बघा अजूनही थोडं पाणी लागतं त्याच्यात, गरज आहे त्याला पाण्याची मी अजून, कारण की आपल्याला ते बेटर आहे ना जास्त घट्ट वगैरे ठेवायचं नाही आहे, अगदी मापात झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते तयार करायचे.
आणि काहीतरी वेगळं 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 म्हणतात ना, असं वेगळं काहीतरी केलं ना म्हणजे खायला बी खूप छान लागतं. आता याच्यात हे पूर्ण मी टाकून घेतले ना, आपल्याला ते पूर्ण आता मिक्स करायचे बघा. आणि पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही, त्याच्यातच तयार होतं. आता हे मी पूर्ण मिक्स करणार आहे. अजूनही तुम्हाला कळालं नसन, कळालं बी असन किंवा नसन, बघा आता मी कशी बनवते. आता हे पूर्ण संपूर्ण एकजीव करून घेते त्याचा. आणि 3च अंड्याचं केलेलं आहे, अगदी भरपूर होतात. आणि तुम्हाला जर वाटलं ना त्याच्यात काही भाज्या ॲड करायच्या की त्यासुद्धा तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही आहे. अगदी म्हणतात ना हेल्दी हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आणि अंड्यात हे प्रोटीन असतंच आपल्याला. अशा संपूर्ण आता बघा ते अगदी जुळून येते. अशा मस्तपैकी टिक्क्या तर तयार करून घ्यायच्या त्याच्या पूर्ण. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायच्या त्या टिक्क्या. आणि एक इकडं मी तेल तापायला ठेवलेलं आहे कढईत बघा. आता तेल बी आपलं तोपर्यंत तापते. तेल बी अगदी मापात तापवायचं, जास्त कडक असं तेल करायचं नाही आहे. कारण की कसं आहे म्हणजे आपल्याला ह्या टिक्क्या तळून घ्यायच्यात, म्हणजे म्हणतात ना अंडावडे करायचेत बघा. आणि खरंच मैत्रिणी खूप छान लागतात हे अंडावडे खायला, की तुम्ही पावासोबत खाऊ शकता, तसंही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. भाकरी संग, चपाती संग, त्याच्या संगसुद्धा खाऊ शकता, की असं नाही की याला पावच पाहिजे म्हणून. हे बघा पूर्ण झालेलं आहे आता माझं. चला आता आपण मग तळून घेऊया. आणि पीठ बी कसं आहे मी मापातच केलं, जास्त नाही केलं, कारण की थोडंच आहे ना, जेवढ्याला पुरण तेवढंच मी पीठ तयार केलेलं आहे. हे बघा अशा मस्त अगदी खरपूस ते तळून घ्यायचे अंडावडे. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा.
हे बघा, तेल अगदी मस्त मापात तापलेलं आहे आणि आता ते आपण मस्तपैकी आता परतून मस्त तळून घेऊया, अगदी खरपूस होस्तोपर्यंत. हे बघा, छानपैकी झालेले आहेत ते तळून. आता आपण त्यांना काढून घेऊया. आणि असं नाही की ते जास्त तेलकट, तेल अजिबात त्याला राहत नाही आहे, तेलकट बी ते दिसत नाही अजिबात, तेलकटपणा नसतो त्याला. आणि चव बी खूप अप्रतिम लागती. आणि ते तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. हो का, आता अजून 2-4 राहिलेले आहेत, तेवढे आता मी चमच्याने टाकणार आहे, हाताने नाही टाकणार. हाताने आधीचे टाकले, हे चमच्यानेच टाकणार आहे एवढे. अशी माझी ती भन्नाट रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा बघा. अशी वेगळी काहीतरी रेसिपी. आपण म्हणतो हात नाही लावायचा, पण हात थोडासा लागतोच, त्याच्याशिवाय कोणती गोष्ट अशी होत नाही आपली की बिगर हाताची. हे बघा, आपले झालेले आता पूर्ण आणि तळून बी झालेत बघा, किती छान अगदी खरपूस तळले गेलेत, एकदम भन्नाट असे दिसतात. बघा आता माझ्या तर तोंडाला पाणी सुटले, तुमच्या बी सुटलं असेल ना तोंडाला पाहून, हे अंडा वडे पाहून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्कीच मला सांगा. आणि अशा अशा रेसिपी तुम्ही करीत जा, अगदी छान छान वेगवेगळ्या पद्धतीने खूप छान वाटतात. तुमच्या पोरांना बी खायला घाला. हे बघा कसे वाटल्या. माझ्या नातवांनी तर केल्या केल्या लगेच खाल्ले, त्यांना एवढं आवडलं ना. चला मग उद्या भेटूया, बाय.